मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या मस्तान नाकाच्या उड्डाणपुलालगत एका अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. शुक्रवारी सायंकाळी गुजरात लेनवर उड्डाणपुलाच्या उतारालगत सर्व्हिस रोडला लागून असलेल्या टेकडीवर गॅरेजच्या पाठीमागे अर्धनग्न अवस्थेत अज्ञात महिलेचा मृतदेह आढळून आला होता. याबाबतची माहिती मिळताच घटनास्थळी पालघर उपविभागीय पोलीस अधिकारींसह मनोर पोलिसांचा ताफा दाखल झाला होता. खरं म्हणजे मयत महिलेचे डोके दगडाने ठेचण्यात आले असून कमरेखालील भाग हा नग्न अवस्थेत आढळून आल्याने प्राथमिकदृष्ट्या अत्याचार करून हत्या केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. जवळपास 35 ते 40 वर्षाची महिलेचं वय असल्याचे सांगण्यात येत असून सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी मनोरच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले असून श्वान पथकाला देखील पाचारण करण्यात आले आहे. सदर लवकरात लवकर मयत महिलेची ओळख पटवून आरोपीचा छडा लावू, असे पालघर उपविभागीय पोलीस अधिकारी नीता पाडवी यांनी सांगितले.